शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय Great Maharashtra. मंडळी, तुमचं चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत. आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, खूप भारी व्हिडिओ होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये इथं तीन प्रकारचे जनावर आहेत एकाच गोट्यामध्ये. संघर्षातून ते तयार झालेत, तर आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया की व्यवसायामध्ये कसे यशस्वी होत आहेत ते, कारण दुग्ध व्यवसायामध्ये ते कसे यशस्वी होत आहेत आणि त्यांनी एवढा प्रकारचे जे जनावर आहेत ते कसे सांभाळत, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. सर नमस्कार.
नमस्कार.
एकदा नाव आणि पत्ता सांगा.
चंद्रकांत धोंडीराम खोकले, आडगाव चोथवा, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
हा व्यवसाय तुम्ही कधीपासून करता?
2002 पासून सुरुवात केली, एक गाईपासून.
बरं, आता गोट्यामध्ये टोटल किती जनावर आहेत मग?
आता 25 म्हशी, 25 गाय आहे.
25 म्हशी आणि 25 बरं, गाय कोणत्या जातीचे आहेत?
25 गाय. HF जातीचे आहे सर्व.
बरं, आणि म्हशी कोणत्या कोणत्या आहेत?
म्हशी गिर, जाफर आणि मुरा.
बरं, आणि मुरा जातीचे किती आहेत मग?
मुरा जातीच्या 12 आहे.
बरं, मुरा जातीच्या कधीपासून चालू केल्या मग?
मुरा जाती आता नवीन सुरुवात केली आहे.
कधी आणल्या मग?
8 दिवस झाले आणून.
तुम्ही आता जे मुरा म्हैस पालन चालू केलेलं आहे तो कधीपासून केलं, नक्की कशी आयडिया आली?
तुमचा Great Maharashtra चॅनल बघितलं आहे. Great Maharashtra चॅनल बघून बघून यूट्यूबला तुमचे व्हिडिओ बघितले आणि व्हिडिओ बघून बघून मग महावीर शेटना फोन केला का आम्हाला तुमच्या मुरा जातीच्या म्हशी घ्यायला यायचं आहे. तर महावीर शेट म्हणे या तुम्ही प्रत्यक्षात एकदा येऊन तर बघा. मग गेलोय आम्ही प्रत्यक्षात. तिथं गेलं, खरेदी झाली आमची, घेतलंय म्हशी व्यवस्थित दिल्या त्यांनी खरेदी करून.
इथं कधी आल्या म्हशी मग?
5 दिवस लागले आम्हाला यायला रस्त्याने.
टोटल?
हो.
तुम्ही तिकडे कधी गेला होता मग?
तिकडं जाताना मला साधारण जायला 2 दिवस लागले. 2 दिवसानंतर तिथं 3 दिवस खरेदी केली आम्ही. तिथं गाव खेड्यावर फिरून फिरून म्हशी घेतल्या. नंतर गाडी लोड केली आणि निघालो. 5 दिवस लागले यायला.
बरं, आता तिकडून ज्या म्हशी इथं आणलेल्या आहेत त्या किती दिवस झाला आपल्या गोट्यात येऊन?
10-12 दिवस झाले आता. 10-12 दिवसापूर्वी आले.
तिकडे गेल्यानंतर कसं वाटलं, कसा होता व्यवहार आणि कशा म्हशी खरेदी केल्या?
एक नंबर, एकदम महावीर शेठचं काम एक नंबर. सगळं गाव खेड्यावर घेऊन शेतकऱ्यांकडे फिरले ते आपल्याला. एकदम पुन्हा पाहायचंच काम नाही असं त्यांनी व्यवहार करून दिलाय. एकदम पुन्हा पुढं कुठलीही शंका कुशंका काहीच नाही. दूध बीत 3 वेळेस काढून दिलाय आपल्याला त्यांनी.
काय रेटनं बसल्या म्हशी मग?
1,15,000 पासून तर 1,55,000 पर्यंत आपली खरेदी झाली.
बरं, आणि तिथं जेवढे दूध देतात तेवढे इथं देतात का?
हो, द्यायला लागले. थोड्या 2-3 दिवस प्रवासात ते ट्रेस होता, आता एकदम ओके झाल्या, चालू झालंय आता तेवढं दूध.
आता किती दूध देतात सगळ्या म्हणजे?
आता सर्व 150 लिटर दुधावर गेले आपले. 12 म्हशी.
तुम्ही ज्या म्हशी आणलेल्या आहेत त्या इथं आल्यानंतर त्यांनी काय काय सेट केल्या, कशा केल्या, त्याच्याविषयी माहिती सांगा, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की आपल्या भागात ह्या म्हशी.
हो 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 सगळ्यात महत्त्वाचा विषय तोच, कारण त्यांनी त्यांचा भैया पाठवला आपल्या गाडीसोबत आणि भैयांनी रस्त्यानीच त्यांचं खाद्य तिकडनंच आणलंय, त्याच्यानंतर मेडिकल तिकडनंच आणलंय. ते मेडिकल रस्त्यानी इथं आल्यानंतर त्यांनी मेडिकल, बाकी त्यांचं ते खाद्य वगैरे सर्व दिलंय इथं आणून आणि त्यांनी खीर वगैरे सर्व पद्धतीने त्यांच्या पद्धतीनुसार ते म्हशींना खेळतो खाना घातला, त्याच्यामुळे म्हशी एकदम सेटअप झाले.
ओके, महावीर जी नमस्कार.
नमस्कार सर जी.
आप इधर कैसे आए, एक बार ये बताओ.
सर जी, अभी सेठ जी के पास लौट रहा था. मैं हर जगह जाता हूँ, जैसे कई बार क्या सर जी, यूट्यूब पे वीडियो डालते हैं, कई लोग केवल भैंस दिलवा के उसको भूल जाते हैं. अपना काम है भैंस दिलवाओ और आगे कामयाबी सक्सेस करना अगले को. जैसे भैंस आई है, इनके साथ भैया चाहिए तो भैया भी साथ में मिलता है और जाके हम खुद भी देखते हैं कि भैंस सेट हुई नहीं हुई, कितना दूध निकाल रही है कितना नहीं. अभी अपना भैया आया हुआ है, अभी सभी भैंसें लाइन पे चल पड़ी है. इनके लिए खीर बनाया है, खीर चालू कर दी है और दूध पे बढ़ना शुरू हो गई है सभी भैंसें और बढ़िया दूध निकालेगी.
ओके. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की आपल्या गोट्यामध्ये तीन प्रकारचे जनावर आहेत आणि दोन प्रकारच्या ज्या म्हशींच्या जाती आहेत, तर सगळ्यात बेस्ट जात तुम्हाला कोणती वाटते?
तसं आता आम्ही 10 वर्षापासून सगळा अभ्यासच केलाय पूर्ण. जाफरचा अभ्यास केला, मुराचा अभ्यास केला. जाफर पण म्हैस खूप भारी आहे, पण जाफरचा एक प्रॉब्लेम आहे, ती अंग दाखवती. जास्त बॉडी स्ट्रक्चर बडा मोठा असल्यामुळं ती अंग दाखवती. त्याच्यामुळं आम्हाला जाफर नको वाटली. मग मुरा, आम्ही मुरा परचेस केली. पण मुरा म्हैस एकदम चांगली आहे, कुठला प्रॉब्लेम नाही, बॉडी वेट छोटं आहे आणि दुधाला पण चांगली आहे. त्याच्यामुळं मग मुरा निवड केली आम्ही.
ओके. अंग दाखवते म्हणजे नक्की काय होतं ते एकदा नवीन शेतकऱ्यांना सांगा.
हो, सर्वात महत्वाचा विषय, नववा महिना लागला का तिला, गाभण असताना नववा महिना लागला का तिचं डायरेक्ट मायांग बाहेर येतंय, भांड भांड पडतंय. मराठी भाषेत म्हणतात त्याला भांड पडतंय. ते भांड पडायला लागले म्हशीला खूप त्रास होतोय.
ओके. मग ते परत त्याचा जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम नक्की किती दिवसांनी होतो आणि कसं काय?
तो गाभणपणात नवव्या महिन्यापासून सुरुवात होते. नववा आणि 10वा महिना 2 महिने खूप त्रास काढावा लागतो म्हशींना, खूप त्रास होतो आणि शेतकऱ्याला पण खूप त्रास होतो. आणि तो त्रास पूर्ण क्लिअर होतच नाही. एकदा सुरुवात झाली तर ती शेवटपर्यंत म्हशीला ती सवय लागून जाते.
मग आता तुम्ही आलेल्या गोट्यात दोन्ही मशीनच्या फॅटमध्ये काय डिफरन्स जाणवला का?
फॅट आपली मुरा म्हशीची चांगली आहे, 8.0 पर्यंत फॅट आहे. आणि आपली जाफरची आहे तर 7, 7.5 पर्यंत आहे. मुरा म्हशीची चांगली आहे.
तर आता ह्या सगळ्यात महत्त्वाचं की गाय परवडते का म्हैस परवडते?
गायांचा विषय कसा झाला, शासनाने मार्केट स्थिर नाही ठेवलं. चढ उतार चढ उतार, 2 महिने चढ उतार, 2 महिने उतार, त्याच्यामुळं गाय परवडत नाही आता सध्या व्यवसायात. म्हैस एकदम एक नंबर आहे. म्हशीचे रेट स्थिर असल्यामुळे म्हैस परवडती.
बरं, म्हशीचं हे दूध तुम्ही कुठं विकता?
डेअरीला देतोय आम्ही. डेअरीला.
आणि काय रेटनं?
60-65 रुपये रेट पडताय आपल्याला. तर रेट चांगले आहे म्हशीला आणि म्हशी परवडती पण.
ओके. हा जो गोठा बांधलेला आहे तो किती दिवसाचा आहे आणि त्याला किती खर्च आला?
2002 पासून सुरुवात केलेली आहे आम्ही. एका जनावरापासून सुरुवात केली. आता लहान मोठे कमीत कमी आपल्याकडे 70-75 जनावरं झाले.
हम्म, हम्म.
4-5 लाख रुपये खर्च आला. आम्ही स्टेप बाय स्टेप केलं, एक रकमी नाही केलं, पण सरासरी 4-5 लाख रुपये खर्च आला.
बरं, आता तुमच्या गोट्यात बघितलं की गोट्यावर तुम्ही कमी खर्च केला आणि जनावरावर जास्त केलाय, त्याचं काय कारण होतं?
कारण सर्वात महत्वाचं आपल्याकडे भांडवलच नाही, आपली शेती कमी, आपण शून्यातून जग निर्माण केलंय.
हम्म,
तर त्याच्यामुळे जसं जसं आपल्याला रेट आला तसं इकडे गोठ्यात पैसे गुंतवण्यापेक्षा जनावरात पैसे गुंतवले आपण. सर्वात महत्वाचा विषय तो झाला.
हम्म, हम्म. मग शून्यातून तुम्ही ज्यावेळेस जग निर्माण करत होता त्यावेळेस तुम्हाला काय काय अडचणी आल्या?
भरपूर अडचणी आल्या. अडचणीचा तुलना होऊ शकणार नाही एवढ्या अडचणी झाल्या. अडचणीची तुलनाच होणार नाही. पण बरोबर आपण अडचणी निर्माण करीत, सॉल्व करीत, सॉल्व करीत आजपर्यंत इथपर्यंत आलो.
तरी त्यातली काय अडचण सांगाल का, जे नवीन कोण करणार त्यांना येईल अशी अडचण, त्याला कसा प्रॉब्लेम तो सॉल्व्ह केला पाहिजे?
अडचणी तर भरपूर आहेत, पण मार्ग तर काढणं आपलं काम आहे. प्रत्येक गोष्टीत अडचण येते, पण त्याला पुढं कसं न्यायचं हे आपण ठरवायचं. अडचणत बघत बसलो आपण, पैसा नाही, सर्वात महत्वाचा पैसा नव्हता. पैसा उपलब्ध करणं सर्वात महत्वाचा विषय. थोडं थोडं एक पासून डेअरीवाले इकडून ॲडव्हान्स घे, इकडून ॲडव्हान्स घे, थोडेफार इकडून लोन घे, असं करून थोडं थोडे लोन घेतले. लोन खूप मोठाले नाही घेतले, छोटे छोटे लोन घेतले, लाखभर रुपये असे लोन घेऊन घेऊन आता लाईन बसली आमची एकदम.
म्हणजे तुम्ही हे म्हणताय की हे कसाही करताना व्यवसाय तुम्ही सुरुवात करा पहिले.
हो, सुरुवात तर महत्वाची.
हां, कारण तोपर्यंत तुम्हाला मार्ग अडचणी सगळ्या सापडणार नाही.
सुरुवात सगळ्यात महत्वाची. सुरुवात केली तरच आपल्याला काहीतरी करता येईल, नाही तर आपण पैसेच नाही आणि करायचं आहे, पैसेच नाही आणि करायचं आहे असं म्हणून तर चालणार नाही. सुरुवात केली तर ऑटोमॅटिक होऊन जाते, बरोबर मार्ग सापडते.
आता तुम्हाला जमीन किती आहे मग ह्यासाठी?
जमीन 4च एकर आहे. आम्ही दोघं भाऊ आहे, आम्ही एकत्र फॅमिली आहे आमची. आणि सगळ्या फॅमिलीचा सहभाग याच्यात, लहान मुलांसहभाग.
हां हां म्हणजे सगळे घरचे मिळून सगळे करतात?
हो, घरचे मिळून करतोय आपण सर्व.
ओके. मग ह्यासाठी जे वैरण लागते, परत चारा लागतो, हे सगळं घरचा आहे का?
हो, घरचा चारा आहे आणि काही थोडाफार प्रमाणात विकतचा पण घेतो.
काय काय देतात चाऱ्यामध्ये मग?
मक्याचा मुरघास आणि गिन्नी गवत.
पहिल्यापासून देताय का आता द्यायला लागला?
हो, पहिल्यापासून सुरुवातच आपली तशी गिन्नी गवत आणि मुरघास मक्याचा. बिट्टी काढलेला मुरघास बनवतो आपण, ते बी बिट्टीचा नाही बनवत, कारण आपल्याकडे भांडवलच नाही. भांडवल नसल्यामुळे आपल्याला बिट्टी घेणं शक्य होत नाही. शेती कमी असल्यामुळे शेतीत एवढ्या 70 जनावरांचं भागत नाही. त्याच्यामुळे आपण बिट्टी काढून बाहेरून चारा मिळतो तोच घेतो.
मग तो जो चाराचा मुरघास केला जातो तो जनावरांना व्यवस्थित म्हणजे होतो का मॅच?
हो, एकदम ओके होतो, काहीच अडचण नाही, कुठलीही अडचण नाही.
का दुधाला फरक पडतो वगैरे?
नाही, काही नाही. थोडा दूध कमी निघतंय. समजा बिट्ट्यावारला मुरघास असला तर त्याने थोडंसं लिटरभर दूध वाढतंय, ते लिटरभर कमी निघतंय, पण निघतंय दूध एकदम भारी, कुठली अडचण नाही, कुठला त्रास नाही जनावरांना, दुधातही काही कुठलाही त्रास नाही, एकदम भारी.
आता तुम्ही गोठ्यामध्ये जे बारली देता, म्हणजे ते बघितलं तर ते नक्की का बरं देता, त्याचं काय कारण असतं?
कसं झालंय आता रेट खूप सरकीचे रेट खूप वाढून गेले. सरकीचे रेट झाले 44-45 रुपये किलो. मग त्या रेटमध्ये आपल्याला सरकी परवडत नाही, मग धंदामध्ये प्रॉफिट राहत नाही. त्या हिशोबाने 9 रुपये 10 रुपये किलो आपल्याला बारली मिळती. त्या हिशोबाने आम्ही बारली चालू केली. आणि बारलीचे काही कुठले लोक म्हणताय साईड इफेक्ट्स, पण आम्हाला तर काय 20 वर्षापासून आहे, आमचा कुठला साईड इफेक्ट नाही, काहीच नाही, कुठलीच अडचण नाही आम्हाला.
ओके, म्हणजे काय म्हणजे दुष्परिणाम नाही?
कुठलेच दुष्परिणाम नाही, एकदम भारी. पुन्हा कुठलाच नाही, कुठलाच नाही.
गाभण जायला वगैरे प्रॉब्लेम?
आपण आता 20 वर्षापासून वापरतोय, काहीच अडचण नाही.
ते दिल्यानंतर फायदा काय होतो?
दूध वाढतंय आपलं. बारली दिल्यानंतर आता सरकी चालू केली तर समजा 10 लिटर दूध देत असेल तर आपलं बारली चालू केली तर 12-13 लिटर दूध निघतं.
ओके. आता जनावरांची हिथं आल्यानंतर काय काळजी घेतली मग तुम्ही? सगळ्यात महत्त्वाचं हे जनावर आपल्या भागात सेट करण्यासाठी काय काय केलं? तुमचं वैयक्तिक तुम्हाला काय वाटतं, ह्या भागात ह्या म्हशी सेट होतील का? कारण तुमच्या भागात कमी आहेत ना.
हो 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 आमच्या भागात म्हणजे आता मुरा म्हशी मी पहिल्यांदाच येवला तालुक्यात माझ्या पहिल्याच मुरा म्हशी आल्या. सगळे लोक मला म्हणायचे हरियाणा तू खूप लांब आहे, 1500-1600 किलोमीटर आहे, एवढ्या लांब हे जनावर सेट होणार नाही, जाऊ नको.
कशाला जातो, विनाकारण तुला त्रास होईल. पण मला तशी कुठलीच अडचण नाही आली. मी त्यांची काळजी भरपूर घेतली. खाण्यापिण्याची व्यवस्था आहे एकदम, कुठली अडचण नाही. आणि भैया लोकांनी मला, महावीर शेटनी एकदम मार्गदर्शन केलं, त्याच्यामुळे कुठलीच अडचण आली नाही मला.
आता तुम्ही यांच्याकडे गेला तर शेतकऱ्यांना सांगाल का, व्यवस्थित आहे का माणूस हा?
एकदम एक नंबर माणूस आहे. अजून मी तर इतका, माझं 40 वर्ष वय झालं, मला कुठं असा माणूस बघायला मिळाला नाही. नवीनच गेलो मी, 18 लाख रुपये घेऊन गेलो, मला कुठलीही अडचण आली नाही, कुठला त्रास झाला नाही, राहण्याचा नाही, जेवणा खावण्याचा नाही, कुठलाच त्रास नाही झाला. लोक म्हणायचे, माझे इथले नातेवाईक म्हणायचे, अरे तू खूप लांब चाललाय, एवढे 18 लाख रुपये घेऊन चाललाय, तिकडे तुला फसवतील, लुटवतील. पण कुठलाही एक रुपयाचाही त्रास झाला नाही अजिबात. म्हणजे कुठं फिरायचा त्रास नाही, कोणती म्हैस ही घे का ही घेऊच नको असंही काही बनले नाही ते. ज्या चांगल्या म्हशी त्यांचीच निवड करून दिली. एकदम एक नंबर माणूस आहे महावीर शेठ, म्हणजे एक नंबर आहे.
नाही, तुमच्या व्यवसायाला आता ह्या मुरा म्हशीच्या त्यांचा वाटा आहे म्हणायचं.
100% सिंहाचा वाटा म्हटलं तरी चालेल, काही हरकत नाही.
महावीर जी, इनको जो buffalo आपने दिया है, क्या रेट से दिया है?
सर जी, सर को भैंस सभी दिखाएंगे कि कौन सी भैंस क्या रेट में, 1,15,000 से लेके 1,55,000 की भैंस. और जो सर ने लिया है ना, प्योर ब्रीडिंग की भैंसें चुन के लिए है, क्योंकि सर को भी बहुत नॉलेज है भैंसों के बारे में. और इसने जितना भी सिलेक्शन किया है, अच्छी भैंस का ही किया है, जवान भैंस, ब्रीडिंग लाइन की भैंस ही ली है.
तुम्हारे पास ही अभी जो किसान आने वाले हैं हमारे वीडियो देख के, तुम्हारे पास ही क्यों आए?
सर जी, क्या बात है, मैं आगे तक की भी सोचता हूँ किसानों की. ऐसा नहीं भैंस दिलवा दिया उसे फ्री हो गया. मैं भैंस दिलवाया, आगे का सक्सेस करने की भी कोशिश करते हैं. उसके गोटे पे क्या समस्या है उसको पूरा करते हैं हम. उस पर लेबर की समस्या, लेबर की भी सोचते हैं. और वो कोई और समस्या अड़चन आती है तो उसका भी सोल्यूशन निकालते हैं उसका, क्योंकि उसकी कामयाबी के साथ हमारी कामयाबी है. जब तक किसान सक्सेस रहेगा तो हम सक्सेस है सर.
मतलब जब तुम्हारे पास जो किसान आता है, वो उसके आप लंबे समय तक देखते हो उनको?
हाँ, लंबे समय तक. मेरा सबसे ज्यादा सर जी 99% किसान रिपीट का ही ग्राहक है.
ओके, हाँ.
तभी अपना रूटीन में ग्राहक जाता है, महीने में 15-16 गाड़ी निकल जाती है. और मैं पुराने नए ग्राहक को टाइम कम देने पा रहा हूँ, पुराने ग्राहक इतने हो गए हैं.
अभी रेट क्या है उधर?
रेट सर जी अभी नॉर्मल है, अच्छी टॉप की ब्रीडिंग की भैंस के, अभी टॉप की ब्रीडिंग की भैंस लेके आया है, 7-8 दिन पहले ही आई है, 1,15,000 से 1,55,000 की भैंस, जो 12 लीटर से 18 लीटर तक की मिल्क कैपेसिटी है.
तर आता तुम्ही ह्या व्यवसायामध्ये किती उत्पन्न कमवता?
तर साधारण सरासरी मला 5 लाख रुपये सर्वांना हे होतं. 5 लाख रुपयामधून माझा 3 लाख रुपये खर्च जातो, मला 2 लाख रुपये मिळत आहे सरासरी.
महिन्याला?
हो.
ओके. ज्यांना कोणाला हा व्यवसाय करायचा आहे, त्यांना हा व्यवसाय परवडण्यासाठी काय केलं पाहिजे?
हे काळजीपूर्वक स्वतः कष्ट केले पाहिजे, काळजीने जनावरांची निवड पण चांगली केली पाहिजे आणि स्वतः स्वकष्ट करायची तयारी पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे. नाही तर मग आणायच्या म्हशी आणल्या, हरियाणाला जाऊन म्हशी घेऊन आलोय, येतो इकडं जाऊन, येतो तिकडं जाऊन, असं करून तर नाही चालणार. स्वतः काळजी घेतली पाहिजे. फक्त भैयाच्या भरोश्यावर नाही चालत, आपणही स्वतः काळजी घेतली पाहिजे. सांगितलं पाहिजे आपण भैयाला, हे कर बाबा, ते कर बाबा.
तर बोललं पाहिजे ना. काळजी घेतली तर 100% परवडतोय.
आता तुम्ही बऱ्याच दिवसापासून 2002 पासून व्यवसाय करताय. बरेच शेतकरी किंवा कोण आहे ते कमेंट करतात की फक्त यामध्ये शेणच उरते, तर त्यांना काय तुम्हाला सांगायचं?
बरं, हे सगळ्यात महत्वाचा विषय. हे सगळे मला पण असंच बोलताय का फक्त शेण राहतंय, तू कशाला करतोय? पण आता तसं तर काय कोणी करत नाही. धंदा दोन पैसे मिळाल्याशिवाय तर करत नाही कोणी. तर मला तर परवडलंय. मी 60 रुपये रोजानी कामाला जात होतो. आजपर्यंत माझ्याकडे सगळे व्यवस्थित सुधारणा झाली. सगळे एवढे जनावर झाले 60-70 लाख रुपयाचे, गाडी, ट्रॅक्टर सगळं झालंय माझे सर्व याच्यावरच झालंय. माझ्याकडे दुसरं कुठलंच उत्पन्न नाही, शेतीचं उत्पन्न नाही, मला एक रुपया उत्पन्न नाही. मी सर्व काय असेल तर दुधावरच आहे माझं. तर 100% परवडतो. मी तर म्हणतोय परवडतो, पण आता लोक म्हणताय परवडत नाही का, त्यांना माहित कसं.
आता शेवटी कसं आहे, जे लोक आहेत स्वतःचा व्यवसाय स्वतःला करायचा, कारण डोक्यानं केला तरच व्यवसाय परवडतोय. कारण कोणाचं बघून कॉपी करून जर केलं तर ते केल्याशिवाय समजत नाही की नक्की काय आहे. त्याच्या आधी तुम्ही म्हणू शकत नाही काय आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा आता शेवटचा तुम्हाला महत्त्वाचा आणि महत्त्वाचा प्रश्न की ज्या मुरा म्हशी आहेत तुम्ही आणलेल्या आहेत तर तशा इथं भेटलेल्या आहेत का? कारण त्यामध्ये काय डिफरन्स जाणवला का? तिथे वेगळी दाखवली आणि इथे वेगळी पोचली आणि असा काय फ्रॉड होतोय का? कारण
हे 100% चुकीचं आहे. कारण जसं आपण तिथं म्हशी घेतल्या त्याच म्हशी देता इथं. कुठलीही अडचण नाही, दुधामध्ये कुठली बिघड नाही का तिथं दूध काढलं वेगळं, इथं आलं वेगळं निघालं, असं कुठलंच नाही. फसवा फसवी तर 1 टक्काही फसवा फसवी नाही. 100% कुठलीही अडचण आली तर मलाही बी चौकशी करून इकडं पाहून घ्यावं इथं येऊन. आणि मी त्यांना सांगेल का तुम्ही महावीर शेटकडेच जा, एकदम भारी माणूस आहे, पाहायचं काम नाही, फसवा फसवी कुठलीही नाही.
ओके, आता खुराकामध्ये काय काय देताय मग तुम्ही?
खुराकामध्ये सरकी ढेप, गोळीपेंड आणि बारली.
बरं, यासाठी किती लोक काम करतात या व्यवसायासाठी?
आम्ही घरचे चार सदस्य आहे आणि एक भैया ठेवलेला आहे. चारही सदस्य आणि भैया, आम्ही पाच माणसं काम करतो सगळे. 70 जनावर आहे लहान मोठे.
ओके, तर आता पुढचं काय नियोजन आहे मग भविष्यात?
भविष्यात आपल्याला 100 म्हशींचं टार्गेट आहे. 100 म्हशी करायच्याच आपल्याला. स्टेप बाय स्टेप बाय करायचं, 10 चालवाट 10 चालवाट असं करता करता 100 म्हशींचं टार्गेट आहे आपलं.
मुरा म्हशी?
हो, मुराच म्हशी आणायच्या.
बरं, त्यासाठी तुम्हाला Great Maharashtra चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा, कारण तुमचं जे स्वप्न आहे ते पूर्ण व्हावं आणि नक्कीच होईल. कारण कष्टातून जो तयार होतो तो कधीच हारत नसतो आणि जो शून्यातून तयार झाला आहे त्याला शून्य जरी झालं आणि हजार जरी झालं तर त्याला काय फरक पडत नसतो, कारण त्याला माहीत असतं शून्य झाल्यावर काय करायचं आणि हजार झाल्यावर काय करायचं. सगळ्यात महत्त्वाचा संयम आणि तुम्ही ते आहे, तुम्ही करू शकताय. तर तुम्हाला शुभेच्छा. तुम्हाला भेटून खूप छान वाटलं. तर शेवटचा काय सल्ला असेल?
हे सगळ्यांनी, कोणी शेतकरी असू कोणी असू, काळजीपूर्वक लक्ष दिलं तर धंदा परवडतोच आहे. आणि मुरा जात अशी बॉडी स्ट्रक्चर छोटं आहे, खायला पण कमी लागतं त्यांना आणि आजाराला पण कमी खूप. आणि दुधाचा लॉंग टाईम आहे त्यांचा, 7 महिन्याची गाभण होईपर्यंत दूध देती. लोक म्हणत्या म्हशीत काय नाही. आता मी सुरुवातीला म्हैस घेतली तेव्हा लोक मला म्हणायचे, अरे तू म्हैस घेतली, या म्हशी दूध नाही देती, तू कशाला घेऊ राहिला, तू तोट्यात जाशील.
पण आता मला म्हशीचा व्यवसाय चालू करून झाले 7 वर्ष. मी तर एक रुपया तोट्यात नाही गेलोय. मला सगळे म्हणायचे, तुला जमीन विकावं लागेल, या धंद्यामुळे म्हशीच्या नादी लागून तू जमीन विकशील. पण तसं तर काही मला वाटलं नाही. मी आता जमीन घ्यायच्या तयारीत आहे. पण भगवंताच्या कृपेनं अशीच भरभराटी राहू माझी अशी इच्छा आहे फक्त, बस, दुसरं काही नाही.
मुख्य जनावरांचा आशीर्वाद आपल्याला कधीच काही कमी पडू देत नाही, तर हे तर नक्कीच आहे.
हो.
महावीर जी, अभी क्या लास्ट का सलाह देंगे?
मैं लास्ट में ये सलाह देता हूँ सर जी, हमारे जो भैया लोग हैं ना सर, के जितने बच्चे के बच्चे बिल्कुल सब सुरक्षित आए हैं, क्योंकि हमारे जो एक्सपर्ट भैया लोग हैं, खुद ही ट्रीटमेंट कर लेते हैं भैंसों का, कोई बीमार होती है, बच्चों का केयरिंग, हर तरह की देखभाल अच्छी तरह से करते हैं.
बराबर है. हमने आपसे पहले भी बहुत सालों से वीडियो बनाया, अभी तक आप चला रहे हैं मतलब बिजनेस तो.
सर जी, आपके चैनल से मैं शुरू से वीडियो डाल रहा हूँ, बहुत ही डाल रहे हो, लेकिन अपना जो रिपीट ग्राहक, अपने चैनल से जो ग्राहक है, रिपीट ही चल रहा है बहुत ज्यादा, 99% ग्राहक रिपीट.
ओके, तर शेतकरी मित्रांनो ठीक आहे.
इसलिए धोखाधड़ी का काम नहीं अपना सर.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.